सकाळ चित्रकला स्पर्धा दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी ओझर येथील विघ्नहर विद्यालय ओझर येथे सकाळी नऊ वाजता पार पडली. विशेष म्हणजे एकाच दिवशी एकाच वेळी महाराष्ट्र व गोवा या दोन्ही राज्यात आयोजित होणारी सर्वात मोठी चित्रकला स्पर्धा म्हणून सकाळ चित्रकला स्पर्धेची ख्याती आहे. विशेष म्हणजे या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी वयाची कोणतीही अट नव्हती. शालेय विद्यार्थ्यांसाठी ऑफलाईन प्रत्यक्ष नियुक्ती केंद्रावर ही स्पर्धा आयोजित केली होती. तसेच महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी, पालक आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा ही स्पर्धा ऑनलाईन आयोजित केली होती. यामध्ये शालेय विद्यार्थ्यांचा सहभाग मोठ्या प्रमाणात आढळून आला. सकाळ चित्रकला स्पर्धेमुळे लाखो बाल कलाकारांना आपली कला सादर करण्याचा व राज्यापर्यंत उत्तुंग यश मिळवण्याची ही एकमेव संधी अनेक वर्षापासून सकाळ उपलब्ध करून देत आहे. त्यामुळे भविष्यात अनेक कलाकार घडण्याची व कलात्मक दृष्टीने जगाकडे पाहण्याची, सप्तरंगी इंद्रधनुष्यप्रमाणे फुलण्याची स्फूर्ती मिळते, तसेच नवीन दिशा सुद्धा मिळते. चित्रकला स्पर्धेत भाग घेणारे विद्यार्थी शालेय जीवनात सुद्धा अतिशय शिस्तबद्ध, रेखीव वागतात. त्यांच्या शाळेतील वह्या, पुस्तके सुद्धा अतिशय छान ठेवलेले असतात, असे विघ्नहर विद्यालयाचे शिक्षक सागर सर यांनी सांगितलं. विद्यार्थी चित्रकला शिकत असताना चित्रकला अशी कला आहे की ही कला कोणी चोरू शकत नाही किंवा त्याची कोणी कॉपी करू शकत नाही. श्री विघ्नहर विद्यालयाचे ओझरचे मुख्याध्यापक राऊत सर यांनी विद्यार्थ्यांना भाषणात उपदेश दिला. शालेय जीवनात विद्यार्थ्यांनी खोडरबर शिवाय चित्र काढण्याची कला अवगत केली पाहिजे, असे रामकृष्ण मोरे इंग्लिश मीडियम स्कूलच्या चित्रकला शिक्षिका श्रीमती चारुशीला घायवट यांनी विद्यार्थ्यांना सांगितलं. विघ्नहर विद्यालय ओझर येथे आजूबाजूतील सर्व शालेतील विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या चित्रकला स्पर्धेप्रसंगी सुपरवायझर म्हणून Shri Raut G H, Shri Sagar S M, Shri Mundhe, Shrimati Pande, Shrimati Awati यांनी सकाळ चित्रकला स्पर्धा केंद्र ओझर येथे सुपरवायझर म्हणून काम पाहिलं. न्यूज रिपोर्टर भाऊसाहेब वायकर, आज चोवीस तास, ओझर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.